जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यकारिणीची मुदत संपत आल्यामुळे संघाचे मार्गदर्शक एम ए यांच्या अध्यक्षतेखाली नूतन कार्यकारिणीसाठी निवडीची बैठक रविवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी मराठी पत्रकार संघाच्या भवनामध्ये संपन्न झाली आहे या बैठकीचे प्रास्ताविक मावळते अध्यक्ष शहनाज टेक या बैठकीचे प्रास्ताविक मावळते अध्यक्ष शहजाद खान यांनी केले निवड समितीमध्ये ज्येष्ठ पत्रकार एम ए माजीद विनोद अकबर सिद्दीकी निहाल अहमद दीपक राजूरकर प्रभाकर कुरे एम के कादरी आदी मान्यवरांचा समावेश होता पत्रकार संघाच्या अध्यक्ष आणि सर्व कार्यकारिणीची निवड बिनविरोध करण्यात आली आहे अध्यक्षपदी शेख शकील अहमद तर कार्याध्यक्षपदी बालाजी शिंदे सोसकर सचिवपदी ज्ञानेश्वर रोकडे पाटील उपाध्यक्षपदी किसन प्रसाद खाडे सिराज सिद्दीकी रियाज चाऊस संतोष लहाणे एम एजाज रामप्रसाद कंठाळे सहसचिव मौलाना सिराजुद्दीन नदवी कोषाध्यक्ष आबेद देशमुख सह सदस्यपदी एकनाथ अवचार नसीर इरफान कुरेशी शेख रफीक तांबोळी निशाद अहमद आदींची निवड करण्यात आली आहे या कार्यकारिणीच्या निवडीच्या बैठकीला जिंतुरबोरी चारठाणा आदी गावातील मराठी पत्रकार संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते बैठकीचे सूत्रसंचालन करून आभार विनोद पाचपिले यांनी मानले आहे स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान बठाण जिंतू सर्वप्रथम तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचे मी पत्रकार संघाच्या वतीनं आभार मानतो दोन वर्षामध्ये मा त्यांनी माझ्यावर व माझ्या नूतन निवडलेल्या सर्व सहकारी मित्रावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला आम्ही सगळेजण नक्कीच पात्र ठरवून पत्रकार संघाला गेलेले गतवैभव मिळवून देण्यासाठी मी माझ्या सहकारी बालाजी भाऊ ज्ञानेश्वर रोकडे पाटील तसेच सर्व अन्य सदस्य नेहमी प्रयत्नरत राहून आम्हा तिघांनाही संघटनेमध्ये काम करण्याचं पूर्व अनुभवसुद्धा आहे यापूर्वीसुद्धा मी पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे बालाजी भाऊ संभाजी ब्रिगेडचं काम बघतात ज्ञानेश्वर रोकडेसुद्धा संघटनेचं काम करतात त्यामुळे त्या अनुभवाचा आम्हा तिघांना नक्कीच फायदा होईल आणि आम्ही आमच्या सहकार्याने टाकण्यास विश्वासावर पात्र ठरू जय धन्यवाद जय महाराष्ट्र पत्रकार संघाकडून उदर्भ झाल्यानं सर्वप्रथम स्वागत करतो आणि जबाबदारी आमच्या पूर्ण टीमला जी दिली ती सोपवली ती आम्ही मनापासून पार पाडू आणि आपले सामाजिक उपक्रम सामाजिक कार्य या मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून पार पडतील आणि मोठमोठे कार्यक्रम आणि समाजोपयोगी पत्रकारिता या माध्यमातून आम्ही आचारसून आम्ही या निमित्त